नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
जय भीम. मी ॲडव्होकेट आशिष इंगळे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विरुद्ध ग्वालियरचा वकील अनिल मिश्रा यांनी जी अभद्र टिप्पणी केली होती, त्या अनिल मिश्राच्या विरुद्ध मी खडकपाडा पोलीस स्टेशन येथे 10 ऑक्टोबर 2025 रोजी अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. गुन्हा दाखल करताना कल्याण येथील पोलीस प्रशासनाला ह्या गुन्ह्याचा तपास करण्याचा कसा अधिकार आहे हे देखील मी माझ्या जबाबात घेतले होते. तरी देखील कल्याणचे DCP Atul झेंडे यांनी जाणून बुजून हा गुन्हा ग्वालियर येथे तपासाकामी पाठवलेला आहे. BNSS कलम 199 नुसार जेथे गुन्हा घडलेला आहे किंवा त्याचा परिणाम ज्या ठिकाणी झालेला आहे अशा ठिकाणच्या न्यायालयांना संपरीक्षा चालवण्याचा अधिकार आहे. आरोपी अनिल मिश्रा याने आपराधिक कृत्य ग्वालियर येथे जरी केले असेल तरीही त्याचा परिणाम कल्याण येथे झालेला आहे. त्यामुळे कल्याण येथील पोलीस प्रशासनाला सदर गुन्ह्याचा तपास करून कल्याण येथील विशेष न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्याचा पूर्ण अधिकार आहे. असे असताना देखील अतुल झेंडे यांनी जाणून बुजून सदर गुन्हा तपासाकामी ग्वालियरला पाठवलेला आहे. हा गुन्हा अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत दाखल झालेला आहे. अनुसूचित जाती जमाती कायदा हा सोशल वेलफेअर ऍक्ट आहे. हा कायदा अनुसूचित जाती जमातीच्या लोकांच्या संरक्षणासाठी तयार केलेला आहे. त्यामुळे जेव्हा दोन व्ह्यू पॉसिबल असतील तेव्हा प्रशासनाने व्हिक्टीमच्या फेवरचा जो व्ह्यू आहे तो अडॉप्ट करणं गरजेचं आहे. त्यामुळे DCP Atul झेंडे यांनी हा गुन्हा ग्वालियरला न पाठवता कल्याण येथेच तपास करणं योग्य होतं, परंतु त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी आरोपीच्या फेवरचा विचार केला. आता हा गुन्हा पुन्हा कल्याण येथे तपासासाठी मागवण्यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. सदर गुन्ह्याचा तपास कल्याण येथेच होऊन आरोपी अनिल मिश्रा याला कल्याण येथेच अटक झाले पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्यामुळे ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये मला तुम्हा सर्वांची साथ आवश्यक आहे, म्हणून मी आपणास विनंती करतो की अनिल मिश्राला कल्याण येथेच आणून अटक करण्याकामी आपण सर्वांनी माझ्यासोबत मला साथ द्यावी अशी मी विनंती करतो.
आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.